सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्री आली की प्रत्येक भक्ताच्या मनात एकच प्रश्न पडतो, कुठले नियम करावे आणि काय टाळावे. देवीची उपासना योग्य पद्धतीने व्हावी यासाठी अध्यात्मामध्ये खास असे नियम सांगितलेले आहेत. नवरात्री ही फक्त उत्सवाची परंपरा नाही, तर साधना, संयम आणि आत्मशुद्धीचा पवित्र मार्ग आहे. अध्यात्मामध्ये असंही सांगितलेलं आहे की जो साधक नवरात्रीचे नियम निष्ठेने पाळतो त्याच्यावर देवीची कृपा, विशेष कृपा होते. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीचे मुख्य नियम. हे नियम आपल्याला भागवत, देवी भागवत पुराण, मार्कंडेय पुराण, स्कंद पुराणामध्ये आपल्याला वर्णन केलेले आहे. सर्व नियम पाळल्याने साधकाला शुद्धता, मनशांती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवीची कृपा प्राप्त होते. कोणते कोणते नियम करायचे? काही काही हे व्यक्ती आपलं डाळी वर्ज्य करतात. कांदा लसूण तर आपल्याला खायचा नाही, तो त्याचा त्याग करायचा. त्याच्याऐवजी आपल्याला फळे, सुकामेवा, दूध, उपवासाचे पदार्थामध्ये साबुदाणा, शेंगदाणा, राजगिरा, बटाटा याचा समावेश आपण करावा. यामागचा हेतू काय आहे? तर ह्यामागचा हेतू शरीर हलके ठेवून साधनेत मन एकाग्र करणे. त्याच्यानंतरचा नियम आहे चहा सोडायचा. आपण चहा किंवा कॉफी दोन्ही वर्ज्य करायचे. 9 दिवस आपल्याला हे व्रत नियम आहे. त्याच्याऐवजी आपण दूध घ्यायचं, केसर टाकून दूध घ्यायचं, ते शुद्ध आणि पवित्रपणा. शक्यतो गाईचं दूध वापरायचं 9 दिवस. पण आता ह्याच्यामध्ये तेवढ्या अवघड आहे थोडंसं, तर म्हशीचंसुद्धा दूध घेऊ शकतात, पण शक्यतो गाईचं दूध घ्यायचं. हे करण्यामागचं काय हेतू आहे की हे पदार्थ आता चहा कॉफी घेतलं तर काय होतं की मन अस्वस्थ होतात, साधनेत अडथळा येतो, म्हणून आपल्याला हे वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतरचा नियम आपला आहे चप्पल 9 दिवस चप्पल घालायची नाही, अनवाणी राहायचं. त्याच्यानंतरचा नियम आहे जमिनीवर झोपायचं. हा थोडासा अवघड नियम आहे, पण 9 दिवस आपण जमिनीवर झोपायचं. ह्याचा मागचं काय आहे की अनवाणी राहणे म्हणजे नम्रता आणि समर्पण दाखवणे. हे तपश्चर्येचं प्रतीक मानलेलं आहे. दोन्ही जमिनीवर झोपणं आणि नवरात्री चप्पल घालायचं नाही. थोडंसं अवघड व्रत आहे, पण 9 दिवस आपण ते करायचं. दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची अर्चना करून दुर्गा सप्तशती, नवचंडी पाठ आणि आरती करायची सकाळी आणि संध्याकाळी. नंदादीप ठेवायचा 9 दिवस, कलश स्थापना करायची. त्याच्यानंतरचा नियम आहे आपला मौनव्रत. मौनव्रत थोडंसं अवघड आहे. काही काही कोणी कोणी तर 9 दिवस पूर्ण मौनव्रत करतात. थोडंसं अवघड आहे. नाही जर आपल्याला शक्य झालं तर आपण किमान नवरात्रातले दररोज 2 तास ठराविक वेळ घ्यायची आपण. सकाळचा 10 ते 12 किंवा दुपारी 1 ते 3 किंवा आपल्याला जो टाईम वाटला तो टाईम आपण घ्यायचा आणि 2 तास तर किमान मौनव्रत पाळायचं.
त्याच्यामुळं काय होतं की आपलं मौन व्रत केल्यावर वाणी आणि इंद्रियाचा उपवासच आहे हा एक प्रकार. नवरात्री मध्ये ह्याचं फार महत्त्वाचं आहे मौन व्रत करणं. त्याच्यानंतरचा आपला नियम आपण बघूयात, नक्तव्रत. नक्तव्रत म्हणजे काय असतं की दिवसभर आपण उपवास करायचा आणि संध्याकाळी जेवण करायचं 9 दिवस, हे नक्तव्रत झालं. त्याच्यानंतरचा पुढचा नियम आहे भुक्तव्रत. भुक्तव्रत म्हणजे काय असतं की दुपारीच सोडायचा 12च्या नंतर आणि त्याच्या संध्याकाळी आपण फळे वगैरे घ्यायचं. एखाद्या वेळेस आपल्याला तब्येतीनं नाही जमलं तर आपण साबुदाणा, ऊस, भगर घेऊ शकतात. शक्यतो फळंच खायचे, दूध फळं, पण नाही जमलं, आपली तब्येत साथ देत नसली तर आपण साबुदाणा, भगर किंवा दोन्हीपैकी काही खाऊ शकतात. त्याच्यानंतरचा आहे धरणं पारणं. हे सुद्धा व्रत आहे, नियम आहे नवरात्रीमध्ये. धरणं पारणं कसं करायचं? धरणं पारणं म्हणजे काय, आता आज आपण जेवायचं, दुसऱ्या दिवशी उपवास करायचा. जेवायचं म्हणजे एक टाईम जेवायचं आणि त्याच्यानंतर उपवास करायचा, त्याच्यानंतर जेवण करायचं, असं 9 दिवस करायचं. त्याच्यानंतरचा आपला नियम आहे 9 दिवस उपवास करायचा, म्हणजे जेवायचंच नाही. उसळ, भगर असे पदार्थ, भगरीचं थालीपीठ किंवा भगरीची भाकरीसुद्धा करता येते, भेंडीची भाजी, असे 9 दिवस 9 उपवास करायचे. हे थोडेसे अवघड आहेत, पण एखाद्या वेळेस आपण जर केलं तर सोपं होतं. मी आधीच सांगितलं की कोणतीही गोष्ट अवघड असते पण आपण ते आचरणात आणल्यानंतर ती सोपी होऊन जाते. हे 9 दिवस करायचे. तब्येती पाहून, आपली तब्येत पाहून आपण करायचं. मी सांगते म्हणून असं करू नका, तुमची तब्येतीप्रमाणे करा. ते तब्येत जशी आहे तसं करावं. त्याच्यानंतर आपल्याला एवढंही नाही जमलं, आपण उपवासाचं जरी नसलं तर एखाद्या वेळेस एक टाईम नाही जमला, नक्त नाही जमलं, भुक्त नाही जमलं, किमान अष्टमीचा तर उपवास करावा. तो सुद्धा केला तरी आपल्याला 9 दिवसाचं केल्यासारखं होतं, म्हणजे असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तब्येतीप्रमाणे मी म्हणते. त्याच्यानंतर आपण सवाष्णीची ओटी भरायची. सवाष्णीची ओटी भरणं नवरात्रामध्ये, कुमारिकेची ओटी भरणं अत्यंत फलदायक असं मानलेलं आहे. देवीच्या उत्सवामध्ये ओटी भरणं खूप महत्त्वाची मानलेली आहे. ओटी म्हणजे विवाहित स्त्रीला सन्मान. आणि आपण ओटी भरणं म्हणजे ते जे ओटी भरतो किंवा फळ देतो, ओटी देतो, खणं नारळ देतो, तर एक सौभाग्याचं प्रतीक आहे. याचा उल्लेखसुद्धा देवी भागवत, स्कंद पुराण, मार्कंडेय पुराणमध्ये सुद्धा आढळतो आपल्याला. सुवासिनी म्हणजे देवीचेच रूप मानलेले आहे. तिला ओटी दिल्याने सौभाग्य, समृद्धी आणि देवीचा आशीर्वाद घरात टिकतो. हे कन्यापूजनसुद्धा करायचं असतं. मग 9 दिवससुद्धा कन्यापूजन करायचं. आपल्याला जवळपास कोणती छोटी कुमारिका भेटली तर तिची ओटी भरायची. नवरात्रीमध्ये शुभ शुभ मानलेले आहे.
त्याच्यानंतरचा आपण नियम बघूयात. त्याच्यानंतरचा नियम आहे थोडासा अवघडच आहे ते पण. सवा दर जर आपल्याला मिळाली सुवासिनी 9 दिवस तिची ओटी भरायची, 9 वस्तू तिला द्यायची. 9 वस्तू म्हणलं तर आपल्या कोणत्या आता म्हणजे सौभाग्याचे सुद्धा आपण वस्तू देऊ शकतात. फणी, करंडा, आरसा, बांगडी, मेहंदी, नेल पेंट, म्हणजे आता ते सौभाग्याचे आपण 16 शृंगार असतात, त्याच्यामधले 9 आपण निवडून घ्यायचे, म्हणजे आपण चॉईस करायचे आणि ते सुवासिनीला द्यायचे. शुभ मानलेले आहे नवरात्रामध्ये सौभाग्याचं आपल्याला आपण देणं. खणं, नारळ, एखाद्या वेळेस आपल्याला यथाशक्ती असलं तर आपण साडीसुद्धा द्यायची. 9 दिवस मिळाली तर 9 दिवससुद्धा द्यायची, ह्यालासुद्धा महत्त्वाचं आहे ते सुवासिनीला जर मिळाली तर आपल्याला, आणि ती द्यावी नवरात्रामध्ये. 9 वस्तू द्यायच्या. 9 वस्तूमध्ये आपल्याला साबण देता येते, पावडर देता येतं, सौभाग्याचं सिंदूर देता येतं, टिकली, बांगड्या, मी तर म्हणलेलं आहे साडी, ब्लाऊज पीस. सौभाग्याचं आपल्याला जे आपण बाजारात गेलो, मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला चॉईस करता येते आणि आपण यथाशक्तीप्रमाणे आपण देऊ शकतो. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. सुवासिनीला 9 वस्तू द्यायचे. त्याच्यानंतर आपण खाण्याच्या वस्तूसुद्धा देऊ शकतो. 9 खारीक, 9 बदाम, म्हणजे खिसमिस, हे सुद्धा महत्त्वाचं आहे सुवासिनीला देणं. कारण सवाष्ण पूजन हे नवरात्रात अत्यंत शुभदायक असं मानलेलं आहे आणि हे सुद्धा एक व्रत आहे. त्याच्यानंतर एक नवरात्रात दररोज ठराविक रंगाचं वस्त्र घालायचं, देवाची अर्चना करायची, शुभ मानलेले आहे. म्हणजे आपण मी नवरात्रात तर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, मी व्हिडिओ टाकलेला आहे नवरात्राचे 9 दिवस 9 कलर टाकलेले, ते सुद्धा एक व्रत आहे. दररोज आता सोमवारी आपण पांढरं, मंगळवारी असं म्हणजे सांगितलेले आहे, तसं आपण ते सुद्धा एक व्रत आहे. असे छोटे छोटे व्रत आहेत पण महत्त्वाचे आहेत आणि नवरात्रीमध्ये करणं अत्यंत शुभ मानलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, आपल्या काही मनोकामना असेल त्यासुद्धा पूर्ण होतात. आपण आधी देवीपुढे संकल्प करायचा आणि मला ही आपली मनोकामना देवीला व्यक्त करून दाखवायची. हे झाल्यानंतरसुद्धा हे आपण नवरात्रामध्ये करू शकतो. असं सुद्धा करता येतं, असंही अध्यात्मामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. नवरात्रीचा प्रत्येक दिवस आपल्याला केवळ देवीची कृपा मिळवण्यासाठी नाही तर आपले मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धी करण्यासाठी आहे. या नियमाचे पालन करून भक्तिभावाने उपासना केली तर देवीच्या आशीर्वादाने जीवनात आनंद, शांती, समाधान आणि समृद्धी नक्कीच येते. हे जे नियम आहेत ते मी सांगितलेले ते तुम्ही अवश्य करा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे नियम मी मनपूर्वक आणि भक्तिभावाने देवीला समर्पित केलेले आहे.